PCOD आणि पीसीओएसमुळे तुमचे पिरियड्स इरेग्युलर झाले आहेत का आणि चेहऱ्यावर केस येत आहेत, त्यासोबतच तुमचं वजन अचानक वाढतंय का, चेहऱ्यावर सतत पिंपल्स येत आहे आणि क्रीम लावूनही जात नाही का, तर घाबरू नका. हा आजार नाही, ही फक्त एक चुकीची लाईफस्टाईल आहे आणि ती तुम्ही फक्त काही दिवसात बदलू शकता. यासाठी आज आपण फक्त PCOD ची लक्षणं नाही तर त्याला कायमचं बरं करणारे तीन सोपे उपाय बघणार आहोत आणि मी तुम्हाला तुमच्या मनातल्या काही जनरल प्रश्नांची आन्सर सुद्धा देणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यासोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी एक स्पेशल सरप्राईज घेऊन आले आहे, जे तुम्हाला PCOD control करायला शंभर टक्के मदत करेल. तर सगळ्यात आधी समजून घेऊया PCOD म्हणजे नक्की काय. अगदी सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर प्रत्येक स्त्रीच्या शरीरात दोन ओव्हरीज असतात. दर महिन्याला या ओव्हरीजमधून एक एक बाहेर पडतं, पण PCOD मध्ये हार्मोनल इम्बॅलन्समुळे हे एक बाहेर पडत नाही. त्याच ठिकाणी त्याचे छोटे छोटे पाण्याचे फुगे तयार होतात, यांनाच सिस्ट असं म्हणतात. या गाठी ट्यूमर्स नाहीत, हे फक्त पाण्याचे बबल्स असतात. जेव्हा हे बबल्स जास्त प्रमाणात वाढतात तेव्हा पिरियड सायकल डिस्टर्ब होते आणि PCODचा त्रास सुरू होतो. PCODचे काही कॉमन सिम्पटम्स. पण आता तुम्हाला PCOD आहे की नाही हे ओळखण्यासाठी बॉडी पाच सिग्नल देते, यालाच आपण सिम्पटम्स म्हणतो. नंबर एक, Irregular periods. सगळ्यात महत्त्वाचा साईन, जर तुमचे पिरियड्स तीस ते पस्तीस दिवसांपेक्षा उशिरा येत असतील किंवा वर्षातून फक्त पाच ते सहा वेळाच येत असतील तर हे PCODचे लक्षण आहे. अनवॉन्टेड हेअर ग्रोथ. PCODमध्ये बॉडीमध्ये हार्मोनमध्ये टेस्टोस्टेरॉनची लेवल वाढते, यामुळे चेहऱ्यावर, मानेवर, चीनवर केस यायला सुरुवात होते. ॲक्ने आणि पिगमेंटेशन, तोंडावर सतत पिंपल्स येतात आणि विशेष म्हणजे तुमची मान काळवंडते. काही मुलींना वाटतं की हा डर्ट आहे, पण ते इन्सुलिन रेझिस्टन्सचं साईन असतं. चेहऱ्यावर केस येतात पण डोक्यावरचे केस गळायला सुरुवात होते. वेट गेन, अचानक वजन वाढतं आणि कितीही डाएट किंवा एक्सरसाइज केली तरी ते कमी होतच नाही, स्पेशली पोटावरची चरबी. जर यापैकी कोणतेही दोन तीन लक्षणं तुमच्यामध्ये असतील तर गायनोलॉजिस्ट कन्सल्ट करून सोनोग्राफी करून घ्यायला हवं. PCOD का होतो? आता तुम्ही विचार करत असाल की हे मला का झालं, तर PCOD होण्यामागची तीन मुख्य कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं इन्सुलिन रेझिस्टन्स. जेव्हा आपण दिवसभर खूप साखर, मैदा किंवा जंक फूड खातो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिन नावाचं हार्मोन खूप वाढतं. जेव्हा इन्सुलिन वाढतं तेव्हा ओव्हरीजमध्ये मेल हार्मोन वाढतात आणि त्यामुळे पिरियड्स चुकतात. म्हणजेच PCODचा डायरेक्ट कनेक्शन तुमच्या डाएटशी आहे.
फिजिकल ॲक्टिव्हिटीची कमतरता. आजकाल आपलं काम एका जागेवर बसून असतं. जेव्हा बॉडीची हालचाल होते तेव्हा खाल्लेलं अन्न डायजेस्ट होत नाही आणि हार्मोनल इम्बॅलन्स होतो. स्ट्रेस. जेव्हा तुम्ही खूप टेन्शन घेता तेव्हा बॉडीमध्ये कॉर्टिसॉल हार्मोन वाढतो. हा हार्मोन तुमच्या पिरियड सिस्टीमला डायरेक्ट स्टॉप करून टाकतो. काही मुलींना हे जेनेटिकमुळे पण होऊ शकतं, पण नव्वद टक्के वेळेस चुकीचं लाईफस्टाईल हेच मेन कारण आहे. पीसीओडीला कंट्रोल करण्याचे सोपे उपाय. आता या पीसीओडीला कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला फक्त तीन गोष्टींवर काम करावं लागेल. पहिली गोष्ट, डाएट. लक्षात ठेवा, पीसीओडीसाठी तुमचं डाएट सत्तर टक्के महत्त्वाचं आहे. ह्या डाएटमध्ये काय हवं यापेक्षा काय नको हे अगोदर कळायला हवं. म्हणून आजच पुढील तीन गोष्टी तुम्हाला स्टॉप कराव्या लागतील. पहिली, साखर. सगळ्यात आधी एक कडवं सत्य समजून घ्या. साखर हे पीसीओडीसाठी स्लो पॉइझन आहे. पण इथे शुगर म्हणजे फळातील नैसर्गिक साखर नाही, ती चांगली असते. मी बोलते ते ॲडेड शुगरबद्दल, म्हणजेच चहातील मिठाई, चॉकलेट्स आणि कोल्ड्रिंक. तुम्ही जेव्हा जेव्हा ही ॲडेड शुगर खाता तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिन वाढतं आणि ओव्हरीजमध्ये नवीन सिस्ट तयार होतात. थोडक्यात सांगायचं तर वरून साखर खाऊन तुम्ही स्वतः तुमच्या पीसीओडीला खत पाणी घालताय. दुसरी गोष्ट म्हणजे बिस्किट, टोस्ट, खारी आणि ब्रेड. मैदा पोटात गेल्यानंतर सिमेंट सारखा चिटकून बसतो, तो साफ होत नाही. त्यामुळे तुमचं पोट पूर्ण खराब होतं आणि पीसीओडीचा त्रास हा दहा पटीने वाढतो. तिसरी गोष्ट म्हणजे बाहेरचा वडापाव, चायनीज, पिझ्झा, बर्गर यात वापरलं जाणारं खराब तेल तुमच्या बॉडीमध्ये मेल हार्मोन म्हणजेच टेस्टोस्टेरॉन वाढवतं. याचा परिणाम म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर फेशियल हेअर यायला लागतात आणि पिंपल सुद्धा खूप येतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, साक्षी जर हे सगळंच बंद करायचं तर आम्ही खायचं तरी काय? तर याचं उत्तर खूप सोपं आहे. तुम्हाला फक्त तीन गोष्टी ॲड करायच्या आहेत. काय खायचं? फायबर. रोज दुपारी आणि रात्रीच्या जेवणात भरपूर सॅलड, काकडी, गाजर आणि हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी असायला हव्यात. फायबरमुळे शुगर हळूहळू डायजेस्ट होते. प्रोटीन. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या आहारात डाळी, मोड आलेले कडधान्य, पनीर, टोफू यांचा समावेश करा. प्रोटीन तुमचं पोट भरलेलं ठेवतं आणि शुगर क्रेविंग कमी करतं. मॅजिक सीड्स. तुमच्या आहारात पंपकिन सीड्स म्हणजेच भोपळ्याच्या बिया, फ्लॅक्स सीड्स जवस, सनफ्लावर सीड्स म्हणजेच सूर्यफुलाच्या बिया आणि सिस्मे सीड्स म्हणजेच तीळ याचा नक्की समावेश करा. या सीड्समध्ये झिंक आणि हेल्दी फॅट्स असतात जे हार्मोनला नॅचरली बॅलन्स करतात. त्यामुळे फेशियल हेअर, पिंपल्स आणि इरेग्युलर पिरियडचा त्रास कमी होतो. काय खायचं हे जितकं महत्त्वाचं आहे त्याहून जास्त महत्त्वाचं आहे कधी खायचं. सीड्स खाण्याची वेळ. हे मॅजिक सीड्स रात्री पाण्यात भिजत घालून दुसऱ्या दिवशी सकाळी रिकाम्या पोटी चावून खाल्ले तर त्याचा फायदा होतो. यामुळे बॉडीला स्ट्रॉंग सपोर्ट मिळतो, इन्सुलिन कंट्रोलमध्ये राहतं आणि इरेग्युलर पिरियड्स, पिंपल व अनवॉन्टेड हेअर ग्रोथ कमी होण्यास मदत होते. हे सीड्स तुम्ही रोज फक्त एक एक चमचा या प्रमाणात खाऊ शकता. रात्री सात वाजता जेवण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमचं रात्रीचं जेवण हे संध्याकाळी सातच्या आत झालंच पाहिजे, कारण सूर्यास्तानंतर आपली पचनशक्ती मंदावते. जर तुम्ही रात्री उशिरा नऊ ते दहा वाजता जेवत असाल तर हे अन्न पचत नाही, त्याचं फॅटमध्ये रूपांतर होतं आणि PCOD अजून वाढला जातो. जर तुम्ही सात वाजता जेवण केलं तर रात्री तुमच्या बॉडीला रिपेअर होण्यासाठी वेळ मिळतो आणि PCOD लवकर बरा होण्यास मदत होते. या उपायातील दुसरी गोष्ट, एक्सरसाइज आणि बॉडी मुवमेंट. आजकाल ऑफिस वर्क, स्टडी आणि सतत एका जागेवर बसून काम केल्यामुळं आपली हालचाल खूप कमी झाली आहे. यामुळे वजन वाढतं, ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि त्याचा परिणाम म्हणजेच तुमची पिरियड सायकल विस्कळीत होते. म्हणून बॉडीला ऍक्टिव्ह ठेवणं गरजेचं आहे. रोज चाळीस मिनिटं वॉकिंग कंपल्सरी ठेवा. त्यासोबतच PCOD साठी काही खास आसनं खूप फायदेशीर आहेत आणि ती खूप सोपी देखील आहेत. नंबर एक, भद्रासन. हे आसन पेल्विक एरियाज रिलॅक्स करतं, ज्यामुळे पिरियड सायकल नियमित म्हणजेच रेग्युलर होण्यास मदत होते. दुसरी गोष्ट, मलासन. ही आसनं आतड्यांचं काम सुधारते आणि हार्मोन बॅलन्स ठेवायला मदत करते. तिसरा, धनुरासन. हे आसन ओव्हरीजकडे ब्लड फ्लो वाढवतं आणि त्यासोबत थायरॉइड फंक्शन सुद्धा सुधारवतं. तुम्ही याच्यासोबत सूर्यनमस्कार करू शकता, यामुळे पेल्विक एरियाजमध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढतं. तिसरी गोष्ट, स्लीप आणि स्ट्रेस मॅनेजमेंट. आजकाल रात्री उशिरापर्यंत मोबाईल बघणं आणि सतत कसलं तरी टेन्शन घेणं खूप कॉमन झालं आहे. यामुळे बॉडीची बायोलॉजिकल क्लॉक बिघडते आणि हार्मोन इम्बॅलन्स होतात. मी सोशल मीडियावरती कायम व्हिडिओज बनवत असते आणि यासोबतच खूप ठिकाणी ऍक्टिव्ह असते, पण तरीही रात्री साडेनऊ ते दहाच्या आसपास मी झोपून जाते. आणि खरं सांगू का, माझ्या ग्लोईंग स्किन आणि हेल्दी लाईफस्टाईलमध्ये याच झोपेचा सर्वात मोठा वाटा आहे. म्हणून लक्षात ठेवा, बॉडीमध्ये हार्मोन्स रिपेअर होण्याची वेळ म्हणजेच रात्र. जर तुम्ही रात्री बारा ते एक वाजेपर्यंत सतत जागत असाल तर PCOD control करणं खूप अवघड होतं आणि रिकव्हरी स्लो होते. म्हणून रोज रात्री सात ते आठ तासांची शांत झोप तुम्हाला खूप गरजेची आहे. स्ट्रेस किंवा ताण. जेव्हा तुम्ही स्ट्रेस घेता तेव्हा बॉडीमध्ये कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन वाढतं, जो PCOD अजून बिघडवतो. म्हणूनच छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेऊ नका आणि मेंटल पीसवर लक्ष द्या.
मिथ्स आणि सतत पडणारे साधे PCOD बद्दलचे प्रश्न. सोबतच समाजात PCOD बद्दल खूप चुकीच्या गोष्टी पसरवल्या गेल्या आहेत. आपण त्यातील चार सगळ्यात मोठ्या मिथचा फॅक्ट चेक करूया. नंबर एक, PCOD फक्त मेडिसिनने बरा होतो. फॅक्ट, हे चुकीचं आहे. मेडिसिन फक्त तुमच्या सिम्पटम्सवर कंट्रोल करतं, पण आतून आजार बरा करत नाही. ज्या दिवशी तुम्ही गोळी बंद करता, त्रास परत चालू होतो. म्हणूनच फक्त औषधावर अवलंबून राहू नका. दुसरी गोष्ट, PCOD बरा होऊ शकत नाही. फॅक्ट खोटा आहे. PCOD हा कोणता आजार नसून लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. जर तुम्ही डाएट आणि एक्सरसाइजने लाईफस्टाईल सुधारली तर PCOD शंभर टक्के रिव्हर्स होऊ शकतो. तिसरी गोष्ट, PCOD म्हणजे प्रेग्नेन्सी होणारच नाही. फॅक्ट, हे खोटं आहे. PCOD असताना प्रेग्नेन्सी राहायला थोडा वेळ लागू शकतो, पण ओव्ह्युलेशन रेग्युलर केलं तर तुम्ही नक्की आई बनू शकता. त्याचं इतकं टेन्शन घेऊ नका. चौथी गोष्ट, लग्नानंतर PCOD आपोआप बरा होतो. फॅक्ट, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. लग्नाचा आणि PCOD बरा होण्याचा काही संबंध नाही. उलट लग्नानंतर वजन वाढलं तर PCODचा त्रास अजून वाढू शकतो. आणि तुमचे आणखी काही क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी नक्की रिप्लाय करेल. मैत्रिणींनो, PCOD कंट्रोल करणं एकटीला कधी कधी अवघड जातं. नेमकं काय करावं हेच समजत नाही किंवा मोटिवेशन कमी पडतं. म्हणूनच मी एक स्पेशल इनिशिएटिव्ह घेत आहे. मला फक्त दहा सिरियस मुली निवडायच्या आहेत, ज्यांना मी पर्सनली गाईड करणार आहे. तुमचं डाएट, वर्कआउट आणि रुटीन ट्रॅक करण्यासाठी मी तुमची अकाउंटेबिलिटी पार्टनर असेल. तुम्हाला यात सहभागी व्हायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या गुगल फॉर्मची लिंक लगेच भरा. तुमचे डिटेल्स नीट लिहा. ज्यांचे प्रॉब्लेम जेन्युइन असतील अशा दहा जणींना मी स्वतः कॉन्टॅक्ट करेल. सीट्स लिमिटेड आहे, त्यामुळे व्हिडिओ संपताच फॉर्म नक्की भरा. एक महत्त्वाची गोष्ट, सिलेक्शन नाही झालं तर नाराज होऊ नका, कारण फक्त हेच नाही, skin issue, weight loss, hair fall, केस पांढरे होणे अशा इतरही अनेक कॉमन समस्यावर मी लवकरच डिटेल व्हिडिओज आणि गायडन्स घेऊन येणार आहेत. हे व्हिडिओज मिस होऊ नये म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद.